असं आहे की त्यांच्या विधानावर मला काही टिप्पणी करायची नाही आहे, परंतु त्या त्यावेळी जे जे प्रसंग आले, देशाच्या सुरक्षेचा विषय महत्त्वाचा राहिलेला आहे आणि त्या त्यावेळेस त्या त्या पंतप्रधानांनी घेतलेले निर्णय आहेत. त्याच्यावर आज भाष्य करणं ते योग्य आहे, चूक आहे असं त्यावर भाष्य करणं आज मी काही त्यात अधिक भर घालणार नाही. परंतु आज जसं पहलगामच्या या सगळ्या इन्सिडंट्सवर काही निर्णय घेणं भारताला क्रमप्राप्त आहे आणि म्हणून पंतप्रधानांनी पावलं उचललेली आहे, तिथलं पाणी बंद केलेलं आहे, तिथे अतिरेक्यांवर कारवाई करण्यासंदर्भात बऱ्याचशा गोष्टी सुरू आहेत, डिप्लोमॅट्सला परत पाठवले, नागरिकांना तिथल्या परत पाठवलं आहे. त्यामुळे पाकिस्तानला शेवटी शरण यावं लागेल अशाच प्रकारची परिस्थिती आज ही निर्माण होते आहे. त्यामुळे स्थानिक वेळेस देशाची कायदा सुव्यवस्था, देशाचं संरक्षण हा त्यातला महत्त्वाचा विषय राहिलेला आहे आणि म्हणून त्या त्या वेळेस त्या त्या पंतप्रधानांना जे योग्य वाटलं त्यावेळेस तो निर्णय झालेला आहे. त्याच्या मेरिट डिमेरिटमध्ये मी काही भाष्य करणार नाही. ते कॉंग्रेसला फोडण्याची गरजच राहिली नाही, कारण की कॉंग्रेसमधली नेतृत्व दिशाहीन आज झालं असल्यामुळे लोकांना भविष्यवती दिसत नाही, हे वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे अनेक मातब्बर नेते, कार्यकर्ते हे कॉंग्रेसला सोडून आज अन्य पक्षामध्ये येत आहे. त्या मला वाटतं की बावनकुळेंनी पक्ष भाजपची ताकद वाढली पाहिजे ही त्यांची भूमिका असणं पक्षाचे अध्यक्ष म्हणून योग्यच आहे, परंतु सांगण्याची गरज नाही, आपोआपच लोक आज कॉंग्रेसच्या एकंदरीत नेतृत्वाचं जे काही अपयश आहे किंबहुना दिशाहीन अशा प्रकारची परिस्थिती झाली असल्यामुळे लोक कॉंग्रेसमध्ये राहण्यास उत्सुक नाही आहेत. ते आता नवीन नवीन आहे, त्यांना अनुभव बराच यायचा आहे अजून. आम्ही 50 वर्ष कॉंग्रेसमध्ये काम केलं आणि त्यातले सगळे कोण कोणाला गिळतंय हे आम्ही अनुभवलेलं आहे सगळं कॉंग्रेसमध्ये. त्यामुळे त्यांना अनुभव अजून यायचा आहे. ते नवीन अध्यक्ष असल्यामुळे त्यांना गिळल्यावर लक्षात येईल की कोणी कोणाला गिळलं. असं आहे की ज्या पक्षाशी लोकांचं कनेक्ट आहे तो पक्ष कधी संपू शकत नाही, मग तो स्थानिक असो किंवा राष्ट्रीय पक्ष असो किंवा रिजनल असो. त्यामुळे आपण पाहिलंय तर दक्षिणेमध्ये पक्ष आपण पाहतोय, DMK आहे, AIDMK आहे. ही पक्ष आता स्थानिक जरी असले तर लोकांची अधिक जवळीक असलेला पक्ष आहे, त्यांचं अस्तित्व अनेक वर्ष आहेच. त्यामुळे अनेक ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थिती आहेत आणि त्यामुळे त्या परिस्थितीप्रमाणे तिथला मतदारांचा कौल राहिलेला आहे. मी फार लहान माणूस आहे, त्याच्यावर कोणाच्या कॉंग्रेसच्या होतो ना, मान्य मला, पण कॉंग्रेसमध्ये एवढे मोठे मोठे नेते आहेत. मी ज्या पक्षात अनेक वर्ष होतो त्या पक्षाच्या विरोधात बोलणं मला काही उचित वाटत नाही. आता मी माझी दिशा स्वीकारलेली आहे, मी माझ्या पद्धतीने काम करत आहे आणि जिथे मी आहे तिथे मी समाधानी आहे. Congress मी सांगितलं दिशाहीन झालेलं आहे. रोज काहीतरी नवीन वक्तव्य करतात, कार्यकर्त्यांमध्ये कुठे चैतन्य निर्माण करण्यासारखी परिस्थिती नेतृत्वामध्ये दुर्दैवाने नाही आहे आणि त्यामुळे लोकांना आपलं भविष्य पडतं असं की ज्या ज्यावेळेस पक्षामध्ये कार्यकर्ते काम करतात, एखाद्या पक्षासाठी झटतात, त्यावेळेस स्वतःचे भवितव्य भविष्य काहीतरी घडावं अशा अपेक्षा असते. म्हणजे असं नाही म्हणता येणार, अनेक पक्षामध्ये अनेक पक्ष लोक येतात, सामील होतात, याचा अर्थ त्या पक्षाची आयडिओलॉजी, त्या पक्षाची तत्व, त्या पक्षाची भूमिका घेऊन चालावं लागतं. त्यामुळे कोण कुठला उपरा झाला आणि काय झालं हे काय म्हणत तसं तथ्य नाही आहे. Congress मध्ये सुद्धा मधल्या काळात आणि इतर पक्षाचे लोक आले होते. ही प्रक्रिया चालत राहते. ही येणं जाणं या पक्षामधली राजकीय परिस्थितीचा हा एकंदरीत परिणाम असतोच आणि त्यामुळे कुठल्याही पक्षावर मी टीका करणं उचित समजत नाही. लोक येत आहेत, जॉईन होत आहेत, प्रत्येकाला आपलं भविष्य व भवितव्य जिथे सुखरूप वाटतंय किंवा जिथे दिसतंय त्या ठिकाणी लोक येतात. vinayak raut आंची भूमिका ही त्यांच्या पक्षश्रेष्ठींना मान्य का पहिला ते विचारा अगोदर. म्हणजे कोणाला मुख्यमंत्री करायचं न करता त्या पक्षाचं संख्याबळ अमुक तमुक बरेच विषय आहेत त्याच्यामध्ये. तर राऊतांच्या स्टेटमेंटला ही त्यांची सदिच्छा इच्छा असेल कदाचित की दादांना मुख्यमंत्री करा म्हणून, पण महाविकास आघाडीतल्या नेत्यांनाही मान्य आहे काही पहिला विचार अगोदर, मग त्यांनी वक्तव्य करा. राज्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता अर्थमंत्र्यांना फार तारेवरची कसरत करावी लागते आणि त्यामुळे ajit pawar स्टेटमेंट आज केलंच आहे की या बाबतीत मुख्यमंत्र्यांना आपण विचारा या बाबतीमध्ये, असं त्याचं आज वक्तव्य कुठेतरी असल्यासारखं वाटतं मला. त्यामुळे राज्याची विद्यमान आर्थिक परिस्थिती आणि त्यातून मार्ग काढण्याविषयी अर्थात काही डिपार्टमेंटला निधी हा राखीव असतो, सामाजिक न्याय विभाग असेल, तुमचा अल्पसंख्याक विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, या सगळ्या विभागाचे जे काही पैसे असतात ते आरक्षित असतात त्याच्या म्हणजे शासनाच्या निर्णयाप्रमाणे. आता कधी कधी हे जमतं, कधी हे गणित जमत नाही, कारण की आर्थिक परिस्थितीच अडचणीची असते. परंतु तारेवरची कसरत आहे ही मला मान्य आहे. निवडणुका होऊन गेल्या, निवडणुकीनंतर आता स्थिर सावर सरकार होऊ लागलेलं आहे आणि मला खात्री आहे की वर्षभराच्या कालावधीमध्ये सरकार पुन्हा आर्थिक शिस्त लावून व्यवस्थितपणे काम करू शकेल. हा सगळा एक पासिंग फेज आहे ज्याला म्हणू आपण, त्यातून आपण चाललेलो आहोत. त्यांची भूमिका राजकीय आहे, ती संधी पाहत आहेत, ठीक आहे, परंतु असं की सरकारने नाकारलेलं नाहीये. योग्य वेळेस आम्ही तो निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस राज्य थांबण्याचा उद्देश एवढाच आहे की ज्यावेळेस आर्थिक परिस्थिती त्या गोष्टीसाठी अनुकूल राहील त्यावेळेस निर्णय घेऊ असा संकेत सरकारच्या अनेक मंत्र्यांनी किंवा वित्त मंत्र्यांनी दिलेला आहे. तो नाकारलेला नाही, योग्य वेळेस पैसे असताना निर्णय घेऊ, जाहीर करून त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे, हे महत्वाचं आहे. असं आहे की ज्यावेळेस युतीचं सरकार असतं किंवा आघाडी सरकार असतं त्यावेळेस सर्व पक्षाला त्यांची भूमिका आणि त्या पक्षाची ताकद वाढवण्याकरता ते राजकीय निर्णय घ्यावे लागतात. समन्वयाचा अभाव आहे असं म्हणणार नाही, पण बऱ्याचशा वेळेस समन्वय घडवून आणण्याचं काम मुख्यमंत्री करत असतात. त्यामुळे फार काही चिंतेची बाब आहे असं वाटत नाही मला, त्याच्यामुळे काही धोका आहे असंही वाटत नाही मला, कारण की बहुमतच एवढं आहे की सरकारला काही धोका नाही आहे. जे काही मतभेद किंवा ज्या गोष्टीवर एकमत होत नसेल तर त्या गोष्टीवर मुख्यमंत्री सक्षमपणे निर्णय घेऊ शकतात असं माझं मत आहे.